बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये आजही पाऊस आहे. मुसळधार पावसानं नाशिकला झोडपलेलं आहे. आपण पाहू शकतोय सकाळपासूनच अनेक भागामध्ये पाऊस पडतोय. अनेक भागामध्ये सखल भागामध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मोठ्या प्रमाणावर प्रवाशांची, स्थानिकांची ये जा करताना त्यांच्या नाकीनऊ येत आहेत. नाशिक जिल्ह्याला हवामान विभागाकडून आता येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. मात्र अजूनही सकाळपासून पावसानं थांबायचं नाव घेतलेलं नाहीये. सखल भागामध्ये मोठं पाणी कोसळतंय.
आणि परिणय फुके.
आपल्यासोबत अभिजित सोनवणे जोडले गेलेले आहेत. अभिजित, काय परिस्थिती आहे नाशिकमध्ये? येलो अलर्ट दिलेला आहे, मात्र पाऊस सकाळपासून थांबत नाहीये. सध्याची परिस्थिती काय आहे?
सगळ्यात आधी मी तुम्हाला ही नाशिककरांसाठी सुखावणारी दृश्य दाखवेन, कारण नाशिकमध्ये आज सकाळपासून अगदी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिकला येलो किंवा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असला तरी पावसाची हजेरी नव्हती. मात्र आज सकाळपासूनच अचानक या ठिकाणी ढगांची दाटी झाली, अंधारून आलं आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळतोय. सध्या या दृश्यांमध्ये जर आपण बघितलं तर मी आत्ता नाशिकच्या मुंबई नाका परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी आता सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आपल्याला या समोरच्या दृश्यांमध्ये बघायला मिळेल. खरं तर मागच्या वेळी देखील ज्यावेळी पाऊस झालेला होता त्यावेळी देखील शहरात अनेक ठिकाणी पाणी तुंबलेलं होतं आणि त्यामुळे महापालिकेच्या नालेसफाईचे दावे किती फोल आहेत हे त्यावरून स्पष्ट झालेलं होतं. आता देखील आपल्याला अशीच परिस्थिती बघायला मिळते. समोर बघा, अगदी मुंबई नाका पोलीस स्टेशन आहे.
धन्यवाद. आपण पाहू शकतो नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. पावसानं झोडपलेला आहे चांगलंच. नाशिकमधून आज सकाळपासून पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे.